हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? राम राम मंडळी. तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघतोय झटपट होणारं असं चिकन. तर इथं अर्धा किलो चिकन आणलेलं होतं, तर ते सगळ्यात आधी तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्यानी. नंतर याच्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे, थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि दोन चमचे दही हे मिक्स करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. वाटण करून घेतले, खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर, कांदा सगळं वाटून घेतलेलं आहे. आता इथं कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे जे चिकन आहे ना ते मॅरिनेट केलेलं ते इथं डायरेक्ट पहिले सगळ्यात अगोदर तर चिकन टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये चांगलं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला, एक पाच मिनटं लागतात तेलामध्ये. झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. एक दोन वेळा मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पाच मिनटं झाल्याच्या नंतर बघायचं आहे की बाबा झाले का. त्याच्यानंतर मग काय करायचं, जो गरम मसाला जो आपण जो वाटण करून ठेवलेला आहे ना ते ह्याच्यात ॲड करायचं आहे सगळ्यात आधी. नंतर बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर आता मी हे बघ बघते की आता हे माझं झालेलं आहे, बऱ्यापैकी वाफ झालेली आहे एक पाच मिनिटाची. आता यात मी वाटण टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे जे आपण वाटण टाकलं ना एक दोन मिनटं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही इथं वापरू शकता. मी इथं हळद टाकलेली आहे, अगोदर तर वापरलीच आहे, नंतरसुद्धा टाकलेली आहे. नंतर गरम मसाला आहे, आमचा घरगुती मसाला म्हणजेच घाटी मसाला, कश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला, चिकन मसाला असे मी मसाले इथं वापरलेले आहे. तर मी सुहानाचा मसाला इथं वापरलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मसाला सगळा तेलामध्ये शिजला पाहिजे, कारण हा मसाला जो आहे ना तेलामध्ये कच्चा आहे. कारण नेहमी आपण काय करतो, आधी मसाले भाजतो नंतर चिकन टाकतो, पण यावेळेला काय केलं, अगोदर चिकन भाजून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मग झाकण ठेवल्यामुळे काय झाले, पाणी सुटलेलं आहे. मस्त आपली ही भाजी एक पाच ते सात मिनिटात तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकायची आहे, गार्निश करून घ्यायचं आहे. मस्त आपलं हे चिकनची रेसिपी तयार झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. ही जी पद्धत मी सांगितलेली आहे ना, या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त एकदम टेस्टी.